नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आपण बघतोय माझ्या मागे आपल्याला हिरवगार गवतसुद्धा झाले दिसतंय रस्त्याच्या कडेला. आणि मंडळी अगदी पावसाने सगळीकडे सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो आपण तेच बघणार आहोत आजच्या आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. अगदी जून महिन्यात आपल्या कोकणातलं सौंदर्य कशा पद्धतीने असतं ते आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आमच्या सातांबा गावचं म्हणजे दापोली तालुक्यातील आमचं सातांबा गाव अगदी अ, अत्यंत सुंदर गाव आहे. आणि आता पावसाळी दिवसात निसर्गाने नटलेला आपल्याला आमचा सातांबा गाव पाहायला मिळणार आहे. तर मंडळी नक्कीच आपला व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्यासुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर मंडळी आपण आता बघणार आहोत अगदी डोंगर झाडी पूर्णपणे हिरवीगार झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण पाहूया. मंडळी संध्याकाळची वेळ आहे आणि अगदी पाऊस यायची सुद्धा वेळ झालेली आहे. अगदी दोन दिवस संध्याकाळचा पाऊस येतोय. आपण बघतोय आकाशात आहेत, आकाश मोकळं पण आहे, त्याचबरोबर काळे ढगसुद्धा दाटून आलेले आपण बघतोय. आणि हे आमचं सातांबा गाव निसर्गाने समृद्ध असा नटलेला हिरवागार रान झालेला आहे. आपण समोर बघतोय डोंगरसुद्धा कसे हिरवेगार झालेत. आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी अगदी निसर्ग कसा सजलेला आहे आणि सुसज्ज झालेला आहे. लवकरच आपण आता बाप्पा आपल्या घरी येणार. तर बघतोय आकाशात सुद्धा कसे ढग दाटून आलेत. तर लवकरच आता पाऊस सुद्धा येईल, बघूया आपण. आपण बघतोय आमच्या सातांबा गावचं दृश्य अतिशय सुंदर असं निसर्गाने नटलेलं आमचं सातांबा गाव. तर बघतोय मंडळी अगदी हिरवगार झालेलं आपलं निसर्गरम्य कोकण अतिशय सुंदर प्रकारे आपल्याला पाहायला भेटतंय. समोरचा नजारा आपण बघतोय, रस्त्याच्या कडेला एकदम हिरवगार झालेलं गवत, अतिशय सुंदर असं मनमोहक दृश्य आपल्याला आता सध्या कोकणात पाहायला मिळतंय. जिकडे तिकडे पाहावे तर हिरवळ. आणि आता तर नुकतीच पावसाने सुरुवात केलेली आहे आणि काही दिवसानंतर हे संपूर्ण रान अगदी हिरवगार हो हिरवगार झालेलं आपल्याला पाहायला नक्कीच मिळणार आहे. अतिशय सुंदर मनमोहक दृश्य आपण पाहणार आहोत लवकरच. मंडळी मी गाडी घेऊन चाललोय बाहेर, तर बा शेजारच्या गावात चाललोय. बघतोय आपली बाईकसुद्धा इथे उभी केली आणि आपल्या गावापासून थोड्याच अंतरावर अगदी पाच मिनटंसुद्धा नाही लागत चालत यायला. आणि इथे आपल्याला आमच्या ग्रामस्थांनी काहीतरी इथे केलेलं आहे, परंतु काय केलं आहे ते आता मी तुम्हाला प्रत्यक्षपणे दाखवतो. आपण येऊन पोचलो इथे. तरी इकडे आपण गाडी लावली आहे आणि हे इकडे रस्त्याच्या बाजूलाच अगदी पूर्वी आम्ही गणपती विसर्जनासाठी अगदी नदीवर जायचो आणि आता आमच्या ग्रामस्थांनी, सातांबा गावच्या ग्रामस्थांनी आपण बघतो इकडे गणपती विसर्जनासाठी इथे तळी बांधलेली आहे, आपल्या बघायला भेटते. तर अतिशय सुंदर प्रकारे इथे आमच्या ग्रामस्थांनी काम केलेलं आहे. कारण नदी ही म्हणजे आमची जी नदी आहे ती अडचणीच्या जागी आहे, कारण तिकडे जाण्यासाठी जास्त पायऱ्या आहेत आणि उतरून जावं लागतं. पावसाळ्यात पाकाडी आहे परंतु त्या पाकाडीला शेवाळ येते, तर त्यामुळे बाप्पाला पण घेऊन जातो आणि पाय वगैरे घसरला तर उगाच न नको तो व्याप होऊ नये या का यासाठीच आमच्या ग्रामस्थांनी एक चर्चेला विषय घेऊन ते अगदी सर्वानुमते इथे आमच्या गावाच्या शेजारीच अगदी इथूनसुद्धा पाण्याचा हा ओढा आहे इथून, तर पाणी इथे पावसाळी वाहत असतं. तर सर्वांच्या विचारांनी ते आम्ही बाप्पाच्या विसर्जनासाठी ते तळी बनवलेले आहे. तर अतिशय सुंदर प्रकारे काम केलेलं आहे. आणि बघूया आत्ताचं पाणी थोडंफार भरलं आहे तर नक्कीच आपण या तळीमध्ये पोहण्याचा सुद्धा आनंद घेऊ आणि तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच आपल्या पाहायला मिळणार आहे. तर पाहू पुढच्या ब्लॉगमध्ये ते सुद्धा पाहू. आणि इथे तळीच्या शेजारीच अगदी आमचं सातांबा गावचं ग्राउंड, क्रिकेटचं मैदान, भव्य असं मैदान, ते सुद्धा आता हिरवगार होत चाललं आहे. तर ते सुद्धा मला दाखवावंसं आवर्जून वाटतंय तुम्हाला सर्वांना, तर मी आता ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर आपण पाहूया. अगदी मी आता मंदिर आपल्या सॉरी मित्रांनो, आपण आता मैदानाच्या जवळ अगदी येऊन पोचलेलोच आहोत. तर बघूया मैदानसुद्धा, आमचा मैदानाचा नजारा तर पाहू शकतो आपण. ही आहे मैदानाची आपली बाउंड्री, अतिशय भव्य असं मोठं मैदान आहे क्रिकेटचं. आमच्या आजूबाजूच्या परिसरात इथे पंचक्रोशीत असं अशा मैदानाची व्यवस्था नाही आहे. आणि आपण बघतोय मैदानात सुद्धा हिरवगार गवत होत आहे. मैदानामध्ये पिच सुद्धा आपण बघू शकतो, कॉन्क्रीटचा केलेला आहे, अगदी यंदाच केलेला आहे. अगोदर आम्ही खेळण्यासाठी अगदी वलय करायचो, म्हणजे जमीन करायचो, आणि आता सध्या म्हणजे आता हे परमनंट झालं आहे. आपण पाहू शकतो समोर हे कॉन्क्रीटचं पिच बनवलं आहे आणि समोर एकदम मस्त हिरवगार मैदानात बघा गवत सुद्धा झालंय कसं.
तर मंडई तर मंडई नक्कीच सांगा आमचं मैदान तुम्हाला कसं वाटलं, क्रिकेटचं मैदान. अगदी आप आपल्या आंजर्ले गावात शेजारील जर तुम्ही असाल तर नक्कीच तुम्हाला हे मैदान माहीत असेल, कारण मे महिन्यात भव्य असे <clears throat> क्रिकेटचे सामने भरवले जातात आपल्या मैदानामध्ये आणि तुम्ही नक्कीच येत असाल हे याची मला खात्री आहे. तर मंडळी कसं वाटलं आमचं मैदान ते सुद्धा आम्हाला कमेंट करून अगदी कळवायला विसरू नका. आणि आमचं सातांबा गाव कसं आहे ते सुद्धा कळवायला विसरू नका, कारण थोडक्यात मी झलक दाखवले, आतमध्ये गावातसुद्धा फिरून तुम्हाला दाखवेन. आता पावसाळ्यातील जो वातावरण आहे ते नक्कीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका अगदी नक्कीच, कारण आता पावसाळी आपल्या कोकणातलं हे सौंदर्य आपल्याला असंच असं खूप असं निसर्गाने नटलेलं आपल्याला हे कोकण पाहायला मिळणार आहे आणि यापुढेही आपल्याला खूप पाहायला मिळणार आहे. आता ही तर सुरुवात आहे. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल मला याची खात्री आहे, तर एक लाईक तर बनतोच. मित्रांनो आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. चला तर आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत असतो आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर चला पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा.